बघून कळलंच असेल आज आपण काय बनवतोय. तर आज आपण एकदम 10 ते 15 मिनिटात होणारे डाळ्यांचे लाडू करतोय. खायला अगदी छान लागतात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
लाडू बनवण्यासाठी मी इथं हे डाळवं घेतले असं. तर आपल्याला हे मिक्सरमधून छान असं बारीक काढून घ्यायचं. आता मी हे मिक्सरमधून फिरवून घेतलं आहे. आता एक चाळणीच्या साहाय्याने गाळून घ्यायचं आहे आपल्याला. मी इथं अर्धा किलो डाळवं घेतलं होतं, त्याचंच मिक्सरमध्ये बारीक करून चाळणीने व्यवस्थित गाळून घेतलं आहे. तर मी इथं 250 ग्रॅम तूप असं गरम करून घेतलेलं आहे, कडकडीत गरम केलं आहे. आता आपण ते त्या पिठामध्ये ओतून घेऊ. तर आता तूप पिठात ओतून घ्यायचं आहे. मस्त असं कडकडीत गरम करून घेतलं आहे मी. आता आपल्याला हे चमच्याच्या साहाय्याने हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता हाताच्या साहाय्याने हे तूप पूर्ण पिठाला असं लावून घ्यायचं आहे. तर मी इथं हे अर्धा किलो डाळवं घेतलं होतं. हे सेम आपण जसे बेसन लाडू करतो तसेच लागतात. तर याच पिठामध्ये मी एक अर्धा किलो साखर घालून घेते आहे. तर मी ही वाली जी खडी साखर असते अशी, तर ती खडी साखर एक अर्धा किलो मिक्सरमध्ये बारीक करून घेतली आणि ज्या चाळणीने आपण हे पीठ गाळलं होतं त्याच चाळणीने ही साखर गाळून घेतली. जर तुम्ही ही साखर वापरली लाडूमध्ये तर खूप छान आपले लाडू होतात आणि चवीलासुद्धा खूप छान लागतात. तर घेताना तुम्ही अशी साखर घ्या किंवा मग ही नसेल तर तुम्ही जी रोज वापरता ती घेतली तरीही चालेल. आता मी इथे घालून घेते वेलची पूड. आता आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर मी हे पीठ असं व्यवस्थित तूप सगळ्या पिठाला लावून घेतलं आहे. आता आपण काय करायचं आहे, हे पीठ मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे आणि एक 2-3 फेर फिरवून घ्यायचे, म्हणजे आपले लाडू आपल्याला व्यवस्थित बांधता येतील. तर हे पीठ मी असं मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता याचे असे लाडू लगेच बांधले जात आहेत. जर तुमचे लाडू अगदीच बांधताच येत नाही किंवा बांधल्याच जात नाही तर तुम्ही थोडंसं तूप घालून घ्यायचं. बघू शकता तुम्ही लाडू आता बांधला गेलेला आहे. आता मी एका ताटात काढून घेते. तर अशा पद्धतीने मी सर्वच लाडू बांधून घेणार आहे. मिक्सरचं भांडं आपण एवढे लाडू बांधून झाले की फिरवायचं आणि मग लाडू बांधून घ्यायचे, म्हणजे आपले लाडू व्यवस्थित बांधले जातील. तयार झाले मस्त आपले असे डाळ्यांचे लाडू. जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.